जय जगदंब। ओम नमो नारायणाय सिद्धपुरुषाय ब्रह्मीभूत योगिराज हंसतीर्थ स्वामी महाराजाय नमो नमः। नमामि गंगे तव पादपंकजं सुरासुरैर्वन्दितदिव्यरूपं भुक्तिं च मुक्तिं च ददासि नित्यं भावानुसारेण सदा नराणाम्। भगवती कुलस्वामिनी जगदंबा रेणुका माता, श्री गुरोः परम गुरोः परमेष्टि गुरोः परात्पर गुरुमूर्ती ब्रह्मीभूत योगीराज हंसतीर्थ स्वामी महाराज यांच्या असीम कृपेने आपण गेल्या 10 दिवसांपासून गंगा दशहरा पर्व काळामध्ये गंगेचं महात्म्य विशद करणारं परमपूज्य सद्गुरू योगीराज हंसतीर्थ स्वामी यांनी विरचित केलेलं ही 10 अध्यायाची पोथी मंदाकिनी महात्म्य आपण श्रवण करीत आहोत. आज गंगा दशहरामधील 10वा दिवस आहे आणि मंदाकिनी महात्म्यामधील 10वा अध्याय. ह्या 10 दिवसांमध्ये प्रत्येक अध्यायाचं महत्त्व आणि त्या त्या अध्यायामध्ये सद्गुरूंनी सांगितलेलं कर्म कसं करावं, दानधर्म कसा असावा, सेवा कशी करावी, नामस्मरण कसं करावं, किती तन्मयतेने आपण सेवा नामस्मरण केलं तर त्याची फलश्रुती काय आहे, गंगा नामाची महती काय आहे, गंगा स्नानाची महती काय आहे, गोसेवा किती महत्त्वाची आपल्या जीवनामध्ये आहे, हे सर्व आपण ह्या मंदाकिनी महात्म्य ग्रंथातून श्रवण करीत आलोय. सद्गुरूंनी अतिशय सोप्या आणि सहज आपल्याला साध्य होईल अशी ही मंदाकिनी महात्म्य पोथी आपल्याला सद्गुरूंनी दिलेली आहे. खरोखर हे 10 दिवसामध्ये ज्या ज्या भक्तांनी आपापल्या शक्तीप्रमाणे, इच्छेप्रमाणे, उत्साहाने जी काही गंगेची सद्गुरूंची सेवा केली असेल, भगवती त्यांना सर्वांना आशीर्वाद देवो, त्यांची मनोकामना पूर्ण करो. आणि सद्गुरूंना हीच प्रार्थना आहे, वेळोवेळी आमच्या सर्वांकडून अशीच आनंदाने उत्साहाने सेवा करून घ्यावी, ही सद्गुरू भगवतीच्या चरणी प्रार्थना. 10वा अध्याय मंदाकिनी महात्म्यातील आपण सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री गंगा मातायै नमो नमः. सूत सांगती ऋषीसी मागील कथानकासी, सावकार गेला बनारसी दान धर्म करण्यापै. जाऊनी दशाश्वमेध घाटावरी गंगेसी साष्टांग दंडवत करी, गंगा महात्म्य ऐके थोरी एकनिष्ठे करोनिया. सहकुटुंबे गंगेवरी दशविध स्नान करी, प्रायश्चित्ते दान करी तीर्थविधी प्रमाणे. मृत्तिका स्नान, भस्म स्नान, गोमय स्नान, पंचगव्य स्नान, फळ स्नान, धान्य स्नान, कुशस्नान, सर्वौषधी स्नान केले असे. हिरण्य स्नान, तीर्थस्नान ऐसे केले दशविध स्नान. गंगेचे करुणिया शुद्ध स्नान प्रायश्चित्ते वाटिली. जाऊनिया विश्वनाथा दर्शन करी एक चित्ता, बिल्वपत्र वाहुनिया देखा साष्टांग दंडवत केलेसे. उदयीक असे दशहरा पर्वकाळाची तयारी करा, सुनेसी सांगे सासरा ते वेळी. सुनबाई सांगती मामंजीस, कोट्यावधी रुपये करावी दानास, ऐसा असे मानस त्या रीती करावे. सावकार बोलवी उपाध्याया जान, दाना रीती सांगावी म्हणून प्रार्थना करी विनयान साष्टांग दंडवत घाली असे. मनातील आशय कळविला, उपाध्याय बोलू लागला, प्रेमे करा तुम्ही दानाला, उद्धार तुमचा होईल. पहिले करावे हत्तीदान, शरीरातील मदाहा म्हणून अहंकार जावया झडून प्रेमे दान करी रे. अहंकार झडल्यावरी चित्त होय स्थिरी, षडरिपु दूर होण्या तरी पुढील दाने करावे. पालखी मेना करावी दान, शय्याती सुंदर तयार करून कामवासनेचा क्षय व्हावा म्हणून शय्यादान करावी. रथदान करावे, अश्वदानाती तू द्यावे, वृषभदान देऊनी तरावे ऐहिक जीवनासी.
तीळ राशीचे दान करावे, तीळ तीळ पुण्य वाढवावे, ते न समजू द्यावे आपले मनासी. 108 गोप्रदान मामंजी करावे प्रेमान, तेने सर्व पाप नष्ट होऊन शिवलोक प्राप्त होई. ती गोप्रदानी कैसी करावी, एकाग्रचित्ते तू ऐकावी, तैस्याच रीती अमलात आणावी अतिनिष्ठे करोनिया. सोन्याची शिंगे करावी, रुपयाची खुरे असावी, मखमलीची झूल टाकावी, सुवर्ण पताका गळामाळ घालावी अतिप्रेमे करुणिया. घंटा बांधावी गळा जाण, रुद्राध्याय अभिषेक करून रोम रोम शुद्ध व्हावया कारण सहस्त्रधारा अभिषेक करावा. दोहन पात्राती द्यावे, दक्षिणादानवरी करावे, चारा पाण्यासी द्यावे, रोकड द्रव्य दे. ऐसे प्रत्यक्ष गोप्रदान अष्टोत्तर शत करावे जाण. मग गंगेत जाऊन गंगा पूजन करावे. गंगा पूजन करुण सहस्त्रधारा कलश धरुण वेद पारायण हे करुण काया शुद्ध करावी. वेद म्हणजे प्रत्यक्ष नारायण, ब्राह्मणामुखे वेद जाण, ब्राह्मणा घालावे भोजन सहस्त्रावधी पै. सुवासिनीचे करावे पूजन, सौभाग्याचे द्यावे वायन, वस्त्र कंचुकी ही देऊन भोजन घालावे अतिप्रेमी. श्रीमद भागवत पारायणे करावया वसवावी. ब्राह्मणे नाम सप्ताह करी कीर्तने तेही करावे मामंजी. ऐसे सांगता द्विजाने आज्ञा केली सावकाराने, करा सोहळा प्रेमाने तुम्ही सांगितल्या रीतीने. सावकाराची आज्ञा होता उपाध्याय आनंद देखा, साय घेतले अनेक विप्रा, तयारी करी रात्रीतुनी. पैसा जवळ असल्यावरी आडत नाही काहीतरी. दशाश्वमेध घाटावरी मोठा मंडप दिला असे. सर्व ब्राह्मणा आमंत्रण दिले, चारी वेद तेथे आले, वेद पारायणे सुरू झाले. सहस्त्रधारा गंगेवरी विश्वेश्वरी ब्राह्मण बसले, रुद्राभिषेक करू लागले. पंचारती दीपधूप लाविले, लक्ष बिल्वपत्र वाहताती. बिल्वपत्र वाहिल्यावरी पुष्पार्चन अति प्रेमे करी, धूप लावून या सुगंधातरी लक्ष दीप लाविले. ती अपूर्व शोभा पाहून डोळे दिपले सर्वांचे जाण. नैवेद्य दैवात पक्वान्य अर्पुण पूजा करी प्रेम भरे. ऐसे शिवपूजा झाल्यावरी पुनरपी येतो दशाश्वमेध घाटावरी, पुनरपी गंगा पूजन करी दान सोहळा करण्यासी. आचमन करुण सावकारी मनी स्थिर होऊन घेत रे डोळे झाकून गंगा ध्यान करीतो.
गंगेची मूर्ती समोर ठेविता झाला. हत्तीदानाचा संकल्प सुटला, सावकाराचा यद स्थिरला. त्याच क्षणी पहा अश्वानोनी उभा केला, दोन्ही दान देता झाला. एका मागे एक दानाला देण्यासी सुरुवात करी. पालखी मेना तीळ राशी सांगितल्याप्रमाणे शय्यासी दान करी विप्रासी अतिप्रेमे करोनिया. दशमीचा पर्वकाळ साधला, हजारो विप्र घाली भोजनाला. सुवासिनी दाम्पत्याला कुमारिका भोजन देतसे. आंधळे पांगळे अयाचित बटू वर्ग या सहित जात भेद न मानित सर्वा भोजन घातली. सुवासिनीची पूजा करीतसे, सौभाग्यवायन देतसे, नाना अलंकार घात अर्पितलसे. पर्वकाला माझी पहा श्रीमद भागवत पारायणे चालली, नाम सप्ताह सुरू झाली, हरिकीर्तने मांडली, जय जयकार चाले गंगेचा. ऐसा सोहळा चालला, अस्तमान होऊ लागला. विप्र बोलती सावकाराला, गंगा स्नान करी आता. आज्ञा होता ब्राह्मणाची, मान्य करी सावकार साची, धन्य मानी मनी तोची उपकार आपुले सुनेचे. तिनेच हा मार्ग दाविला, तेने आजी आनंद आला, देहाचा उद्धार झाला, कृतकृतार्थ झालो मी. सर्व कुटुंबी सहित उतरला सावकार गंगेत, संकल्प सोडताची देख चमत्कार झाला असे. हरगंगे म्हणून देख, सर्व कुटुंबा स्नान करी सुरेख. घंटा वाजू लागल्या जोरात, विमाने आली कैलासाहुनी, वरुण विमाने खाली आली, शिवगण त्यात बैसली, जय जयकार कीर्ती भली, हरगंगे हरगंगे म्हणून या. गंगा देई प्रत्यक्ष दर्शन, साष्टांग नमन केले सर्व कुटुंबा जाण. झाले मी म्हणे प्रसन्न, वरदान तोची घ्यावे बा. सर्व कुटुंबासह जाण, जावे तुम्ही कैलासी म्हणून सांगती झाली प्रेमाण, पुनर्गवी गुप्त झाली बा. येथील सोहळा भोगे बा, ऐसे सांगता वचना, सर्वा करी साष्टांग नमना. सहकुटुंबी गेला कैलास जाना, आश्चर्य करीती सर्व सभा. ऐसे हे दशहराचे महात्म्य सांगितले प्रेमे देख, भाव ठेवूनी ऐकता सुरेख. गंगा दर्शन होईल बा, जन्मा येऊनी साफल्य होईल, जीवनमुक्त अवस्था ही मिळेल, निरंतर ब्रह्मानंद भोगाल, गंगा सत्ते करोनिया. इति श्री मंदाकिनी महात्म्य कृष्ण तनय हरि विरचित दशमोऽध्याय गूढः. श्री जगदंबार्पणमस्तु. गंगा माता की जय. राजाधिराज योगीराज हंसतीर्थ स्वामी महाराज की जय. सद्गुरु अप्पा महाराज की जय.